आहे अजून तान्हा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पान्हा. आई तुझ्या पुढेही माझी व्यथा कशाला, आई तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी, गेली भिजून वाणी, गेली भिजून वाणी. काय होती बघ, सगळं आपलं घर जसं दादा आणि आई गेल्यावर गही भरलेलं आहे. दोही पारच्या उन्हात कधी कोसावून आले माय रचा रचा मोळी. जेव्हा काहीच नव्हतं ना, तिच्या पदरांच्या गाठीला चिल्लर बांधलेली असायची, ती लेकरांसाठी असायची, नातवांसाठी असायची. काहीच नव्हतं आपल्याकडे. तिचं कष्ट होतं केवळ, तिचा घाम होता केवळ, आणि तिच्या घामाच्या तीर्थाचं जे आहे ना हे रूपांतर झालेलं आहे, जे आपण आज इथे बसून बघतोय. आपण सगळे सावलीत बसलेलो आहोत. तिने ऊन झेललं, खूप ऊन झेललं आणि म्हणून आपल्याला सावली मिळाली. तिने जर ऊन झेललं नसतं, तिने जर कष्ट केलं नसतं ना, तर आपण सावलीत बसलो नसतो. कशी माय माई काशी काम करते जीनात, घाम निढळाचा गाळे दोघी पारच्या उन्हात. कधी कोसावून आले माय रचा रचा मोळी, लाजले काची राखते तिची उसवली चोळी. नाही पायात वाहना गोटे चुनू चुनू लासे, नाही पायात वाहना गोटे चुनू चुनू लासे. असे कितीक लागले तिच्या जिनगीले खोसे. दोघी पारची न्याहारी मीठ मिरचीचा ठेचा, दोघी पारची न्याहारी मीठ ठेचा maay लढते तरी बी कसा जिनगीचा पेचा, कसा जिनगीचा पेचा पेचा. राजाराम दादांच्या तर मनामध्ये इतक्या आठवणी ना, इतका गहिवर आहे ना, इतक्या सगळ्या जोडल्या गेल्याच्या पद्धती आहेत ना. आपल्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये कविता वाजते. ती तर खरं विदर्भातून आलेली कविता आहे. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मले तव्हा माई maay. ती वैदर्भीय बोली भाषेतली कविता आहे. त्या कवितेचं संगीत माझं आहे, त्या कवितेची चाल माझी आहे. ती कविता सगळं पाचपोळांचे, पण मराठीमध्ये या सगळ्या आईच्या कविता ज्या सगळे महाराष्ट्रातले महाराज म्हणतात त्या सगळ्या कविता मी आणल्या आहेत, मराठीला दिल्या आहेत. म्हणजे आई माझी प्रेमाचा सागरापासून ते आत्ता जी काही नव्याने तुम्ही कविता ऐकता आईवरची, ती सगळी कविता जी आहे ती मी संपादित केली आहे. सगळं पाचपोळांची मूळ कविता तुमच्यापुढे ठेवतो. आपल्याकडच्या बोलीभाषा खूप सुंदर आहे. आपल्याकडच्या बोलीभाषा इतक्या सुंदर आहेत ना, त्या बोलीभाषेतली ही गोष्ट आहे. सातत्याने दादा किती वर्ष ऐकतायत, आज पण इथे परत आले ते ऐकण्यासाठीच. हंबरून हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माई maay. आया बाया सांगता की मी होतो जवा तान्हा, दुष्काळाच्या साली maay चाटला होता पान्हा. पिठामंदी पाणी घालून मले पाजत जाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माई maay. 72चा दुष्काळ आपल्याला सगळ्यांना किमान काहीच आठवत नसावं, माहीत असावं. पण ही सगळी बाप इथे बसलेत ना, मनोहर दादाला माहीत आहे, राजाराम दादाला माहीत आहे, यांनी ते सोसलंय, भोगलंय. सगळे म्हणजे इथे दादा बसलेत ना, बाबा बसलेत, यांनी सगळं भोगलंय ते, यांनी सोसलंय ते सगळं. तर ते नेमकं काय, आईचं कष्ट त्यावेळेस प्रचंड होतं, बापाचं नव्हतं असं नाहीच आहे, बापाचं कष्ट होतंच, पण त्यासोबत आईचंही कष्ट खूप होतं, आईचं कष्ट जास्त होतं. आणि म्हणून आया बाया सांगता की मी होतो जवा तान्हा, दुष्काळाच्या साली maay चाटला होता पान्हा. पिठामंदी पाणी घालून मले पाजत जाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माई maay. सुट्टीमंदी जवा मी येतो होतो घरी, उष्ण पासन आणून खाऊ घाले नाना परी. अरे करू नको घाई म्हणे पोट भर खाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माई maay. फण्या काट्या जायले maay जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्याले बी तिचा मोजत नसे पाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माई माय. बाप लावे मायच्या माग सदा कदा टुमन. बस झालं शिक्षण याच हाती घेऊ दे रुमन. शिकून शानी शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय. तिच्या मंदी दिसते मले तव्हा माई माय. हे दारू पिऊन मायले रोज मारे माझ्या बाप. दारू पिऊन मायले रोज मारे माझ्या बाप. थर थर कापे माय लागे तिले धाप. कसा याच्या दावणीले बांधली जशी गाय. तिच्या मंदी दिसते मले तवा माई माय, तवा माई माय, तवा माई माय. लाडा लाडाने पॉप म्हणायला लागलो. मग बापाला वाटतं काय पाप केलं आपण, इतक्या टोकापर्यंत आपण आलोय. पण तिच्या सगळ्या जगण्यामध्ये अंतर पडत नाही. तिला मम्मी म्हणा, मॉम म्हणा, आई म्हणा, ब म्हणा, माय म्हणा, बाई म्हणा, तिचं बाई पण असं सातत्याने अधोरेखित होत राहत आणि ते माणसाला जोडत असतं. ऐका ऐका दोस्तानो माय बापाची कहाणी. ऐका ऐका दोस्तानो माय बापाची कहाणी. बाप नारळी खोबर, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. ऐका ऐका दोस्तानो माय बापाची कहाणी. बाप नारळी खोबर, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. बाप कष्ट करी माझा करी रान हिरवगार. बाप कष्ट करी माझा करी रान हिरवगार. माय हरीन काळीज पिका जपती फार. माय हरीन काळीज पिका जपती फार. बाप शिवाराचा धनी, बाप शिवाराचा धनी, माय धन्याची हो राणी. माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. आणि गमती गमतीने आई वडिलांचे भांडणं होतात. होतात का गमतीने? होतात भांडणं? होतात बाई गमतीने? हो, रोज. कुठे वहिनी?
रोज गमतीने भांडणं होत असेल तर रोज भांडा, आमच्या सगळ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा आहे. या गमतीची भांडणंच संपली आता. भांडणं झाली पाहिजे, गमतीची भांडणं झाली पाहिजे. माझे वडील फायर ऑफिसर होते, आई नववी नापास. आईचं नाव यमुनाबाई. काय नाव? यमुनाबाई. यमुनाबाईचं काट्य आहे. आईचं नाव यमुनाबाई, वडील फायर ऑफिसर, आई नववी नापास. माझा बाप कोणत्या विद्यापीठाचा कुलगुरू होता आजपर्यंत मला कळलं नाही. आणि तेव्हा मुक्त विद्यापीठ आलेले नव्हते. राष्ट्रपतींनी जर राऊत सर माझ्या वडिलांना विश्वासात घेतला असताना तर आपली डंगरी शाळा बंद पडल्या नसत्या. डंगरी शाळा बंद पडल्या हे पण फार वाईट झालं. आपल्या बापाला लिहिता यायला लागलं होतं, वाचता यायला लागलं होतं, पण तेच बंद करून टाकलं आपण. खरं तर ते चालू राहायला पाहिजे होतं. वडील बाहेरून आले ना, बूट काढायचे आणि अंगणातूनच जोरात ओरडायचे आईला. आईचं नाव यमुनाबाई, ते यमुना कधीच म्हटले नाही तिला. ते जोरात म्हणायचे, ए एम ए. नववी नापास बाई एम ए करून टाकली बापाने. आम्हाला वाटायला लागलं अरे आपल्या आई एम ए, आपल्याला बी ए बीएड व्हायला पाहिजे. मी मास्तर असं झालो आहे, नाही तर मास्तर नसतो झालो. दादा मास्तर होण्याची कारणच ती आहे. तुमच्यासारखे बाप भांडत राहिले ना म्हणून मास्तर झालो मी. आई एम ए, आम्हाला वाटायला लागलं आई एम ए, आपल्याला बी ए बीएड व्हायला पाहिजे. भांडणं अशी झाली पाहिजे की भांडणातूनही ना मोठं होत आलं पाहिजे. आपल्याकडे ते नाही आहे. आता भांडणातून प्रचंड अहंकार येत चालले आपल्याकडे. कशासाठी भांडतो आपल्याला हेच कळत नाही. म्हणजे साधी गोष्ट आहे, बस स्टॉपवर दोन मुलं उभी आहे, कॉलेजची मुलं उभी आहे, एकमेकाकडे कटाक्ष जातो ना, जातो की नाही दादा कटाक्ष? माझ्याकडे रागाने का पाहिलं म्हणून भांडण पाहिलं, रागाने पाहिलं का म्हणून भांडण. कुठे तो म्हणतो रागाने कुठे पाहिलं दादा, माझं बघण्याचंच तसं आहे. नाही नाही तू माझ्याकडे रागाने खुन्नच नाही बघ. अरे खून काय नेमकं काय चाललंय आपल्याला कळत नाही. आपल्या मायबापाकडे बघितलं की लक्षात येतं. एकदा माय बापामध्ये पैज अशी हो लागली, एकदा माय बापामध्ये पैज अशी हो लागली, सांग कोणावानी पोर हाय कोणाची सावली, तवा हसून माय म्हणी, तवा हसून माय म्हणी, तवा हसून माय म्हणी, थोडा थोडा दोघावानी माय नारळाचं पाणी. येत नाही, इतकी विस्कटून गेली आहे की माझ्याच कवितेमध्ये मी असं लिहिलं आहे की जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगलेला सदरा नाही आहे. परब सर, बिरारी सर, जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगलेला सदरा आहे, माझा चेहरा आहे. जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगलेला सदरा नाही आहे, माझा चेहरा आहे. नात्यांची इस्त्री उलटी फिरत गेली आणि गुढ्या वाढत गेल्या, नात्यांची इस्त्री उलटी फिरत गेली आणि गुढ्या वाढत गेल्या. असे असे सगळे आदरांजलीचे, श्रद्धांजलीचे कार्यक्रम का कुटुंबात करायचे आपल्याला? जी नात्यांची इस्त्री उलटी आहे ना दादा, ती सरळ फिरवूया. नाते जे विस्कटलेले आहेत ना ते सरळ करूया, जरा चांगली परीट घडी घालून ठेवूया, परत कामात येतील आपल्याला. वडिलांना जवळ घ्या.
रात्री अपरात्री आपल्या वडिलांची उशी चाचून बघा, ती जर ओली झाली असेल तर लक्षात ठेवा आपला बाप रडला आहे, त्याला चार चौघामध्ये रडता येत नाही. आपल्या संस्कृतीने त्याचं दमन करून टाकलंय. चार चौघात रडला तर काय बाईसारखं रडला असं म्हटलं जातं. अरे पण भावनांचे आंदोलन त्याच्यावर पण आदळली असेल, त्याच्या स्वप्नांचं काहीतरी झालं असेल, आपण विसरून गेलो आहे. रात्री दिवे मालवले ना, अंधार झाला ना की आपला बाप रडतो, त्याची उशी ओली झालेली ती चाचपून बघा, मग लक्षात येईल. जवळ घ्या त्यांना, त्यांच्या केसातून त्यांच्या पाठीवरून हात फिरवा. खूप दिवस ते मोकळ्याने रडले नाही आहेत, तो बाण सगळा मोकळा होऊ द्या, गरज आहे त्यांना. रडणं ही पण काळाची गरज आहे, जसं हसणं ही काळाची गरज आहे तसं रडणं, आतून मोकळं होणं ही काळाची गरज आहे. गेल्यानंतर आपण का रडतोय? आपण आतून मोकळं झाल्याशिवाय आपला जीव जो आहे तो व्यवस्थित श्वास घेणार नाही. जीव लावतिया माय मन मायेच निराळ, जीव लावतिया माय मन मायेच निराळ, बाप लपवी तो डोळा जवा येतो या वगाळ, बाप लपवी तो डोळा जवा येतो या वगाळ, ओला मायेचा पदर, ओला मायेचा पदर, पुसून डोळ्यातलं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. मन तुझ्या कुशीत जन्मलो, माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन. दरी डोंगराचं रान नाही ऊन तान भान, अनवाणी पायातून काटा कुटा ग टोचून, रक्त गळे ग त्यातून, माती रक्ताचं शिंपण, तुझ्या पायाचं कुरूप हिऱ्या मोत्याच्या समान, हिऱ्या मोत्याच्या समान. माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन, करपल रान ऊन, काया जळत झिजत, घरकुल गारव्यात, घाम गळत पळत, तुझ्या घामाच्या धारेनं केलं गंगेनं ग स्नान, तुझ्या घामाच्या धारेनं केलं गंगेनं ग स्नान, तवा झाली ती पावन, पाप धुवून धुवून, पाप धुवून धुवून. माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन, केस भुरू भुरू उड, नाही मिळालं ग तेल.
जोडकी गळाची साडी, तुझं जगन मरण, तुझ्या घामाच्या धारेन केलं गंगेन स्नान, तवा झाली ती पावन, पाप धुन धुन, पाप धुन धुन. माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन. खांदा बापाच्या खांद्याला, पैसा पैशाला जोडला, खांदा बापाच्या खांद्याला, पैसा पैशाला जोडला, घास मुखीचा काढला, जीव जीवाला जोडला. सत्वशील चारित्र्याची आई तुझी शिकवण, आम्हा शिकवलं जिन, ताठ मानेन जगन, ताठ मानेन जगन. माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन. आई दवाचं ग थेंब, आई सूर्याचं ग बिंब, आई दवाचं ग थेंब, आई सूर्याचं ग बिंब, आई खडगाची धार, आई हिमावून गार, आई खडगाची धार, आई हिमावून गार, आई केवड्याचं बन, आई अंबराई रान, आई आकाशाचा खांब, आई खांबच आकाश, आई आकाशाचा खांब, आई खांबच आकाश. साऱ्या जगाहून महान गाव किती गुणगान, साऱ्या जगाहून महान गाव किती गुणगान, चराचराचा अंकुर तुझ्या कुशीत वाढन, तुझ्या कुशीत वाढन. माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन. तिची मोडताच झोप, उगे पहाटेच रोप, तिची मोडताच झोप, उगे पहाटेच रोप, तिची मोडताच झोप, उगे पहाटेच रोप. माझ्या नशिबाला उठवायची माय, माझ्या नशिबाला उठवायची माय, मला शाळेला पाठवायची माय, हो माय मला शाळेला पाठवायची माय, हो माय मला शाळेला पाठवायची माय. माय रिकाम्या पोटानं भाजे बाजरीची रोटी, माय रिकाम्या पोटानं भाजे तांदळाची रोटी, भांदे धुडक्यात अन मारे सपनाच्या गाठी. बच्या त्या सगळ्या वेळेमध्ये, नथुबाबाच्या वेळेमध्ये 100% मला माहिती आहे, या सगळ्या आपल्या बाप भावंडांकडे डबा नव्हता. आजोबाचं जुनं धोतर असताना जीर्ण झालेलं ते फडकं असायचं, त्या फडक्यामध्ये नाही का, त्या फडक्यामध्ये आपल्या बापाचा डबा असायचा, तो घेऊन जायचा बिचारा. माय रिकाम्या पोटानं भाजे बाजरीची रोटी, भांदे धुडक्यात अन मारे सपनाच्या गाठी. झरे घामाचे झरे घामाचे आठवायची माय, झरे घामाचे आठवायची माय. मला शाळेला, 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 मला शाळेला पाठवायची माय, ओ माय, मला शाळेला पाठवायची माय. इंग्रजीची तलवार आणि गणिताचा भाला. बाई शिकलेली नव्हती ना, पण तिने सगळ्यांना शिकवलं की नाही? इंग्रजीची तलवार आणि गणिताचा भाला, इंग्रजीची तलवार आणि गणिताचा भाला, इंग्रजीची तलवार आणि गणिताचा भाला. माय अडाणी तरी बी वाच म्हणायाची मला, माय अडाणी तरी बी वाच म्हणायाची मला. सारं कळतं असं दाखवायची माय, सारं कळतं असं दाखवायची माय. मला शाळेला, मला शाळे.